ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi.
Doctor Kinikar यांच्या प्रचारार्थ निघालेल्या बाईक रॅलीत युवकांचा उत्स्फूर्त सहभाग. आमच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना धमकवणाऱ्यांना कायद्याने उत्तर देऊ. डॉक्टर बालाजी किनीकर. आमच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, लाडक्या बहिणींना आणि आमच्या भावजींना जर कोणी घरात जाऊन धमकावत असेल आणि कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांना कायद्यानेच उत्तर देणार, असे महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किनीकर यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितले. अंबरनाथ मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या प्रचारार्थ सोमवारी अंबरनाथ पूर्व आणि पश्चिम विभागात भव्य अशा बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीची सांगता दुपारी तीन वाजता पूर्वेकडील छत्रपती शिवाजी महाराज चौकात झाली. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना डॉक्टर किनीकर यांनी वरील विधान केले. या बाईक रॅलीला शहरातील शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि विशेषतः युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सदर रॅली दरम्यान शहरातील नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी आणि समस्त अंबरनाथकरांनी डॉक्टर बालाजी किनीकर यांना प्रचंड प्रतिसाद दिला. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
इलेक्शन कमिशनर व पोलीस ठाणे पोलीस कमिशनर यांना विनंती करतो, हा जो काय आमच्या कार्यकर्ते असतील किंवा आमचे पदाधिकारी असतील किंवा आमचे मतदार असतील, यांना जर कोणी घरात बोलून धमकावत असेल की आमच्या लाडक्या बहिणीच्या बोलून त्यांना धमकावत असतील की त्यांच्या नवऱ्यांवरती काय खोटे गुन्हा दाखल करण्यासाठी, पण मी त्यांना त्या विरोधकांना सांगू इच्छितो, सत्ता आमचीच येणार आहे. आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी सांगितलेलं आहे की कोणी असा जर प्रकार केला तर लॉ अँड ऑर्डर जर हातात कोण घे घेतलं तर त्यांना पोलीस सोडणार नाहीत आणि पोलिसांवर पोलिसांकडून आम्ही त्यांच्यावर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. आज पूर्ण अंबरनाथमध्ये बाईक रॅलीमुळे एक उत्साहाचं वातावरण सर्व नागरिकांमध्ये आणि कार्यकर्त्यांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये होतं आणि हा विकासाचा रथ असाच पुढे आम्ही घेऊन जातोय. आणि या सगळ्या रस्त्याने युवकांनी, सर्व ज्येष्ठांनी आणि आम्हाला सर्व व्यापाऱ्यांनी एक वेगळा उत्साह जाणवला आणि त्यातून असं समजलं की आमचा विजय हा निश्चितच आहे.